नमस्कार मंडळी, आज मंडळी झोपल्या झोपल्यात नमस्कार चाललाय मामा. तर पहा आता इकडे मम्मी पप्पाचे आवरले सगळ्याचे काम झालं, त्याला कामावरून सुट्ट्या आले आता घरी. इकडे काय कुठं राहिली मा, काय कुठं राहिली?
अद्रक टाकायला ना चहामध्ये.
चहा ठेवली का? हा एका पहा, एका गॅसवर चहा, एका याच्यावर दूध. गॅस संपणार नाही का मम्मा?
मग ते करावं तर लागणारच आहे ना.
हो ते तर आहेच. हा इकडे पप्पा
चहा करायचं नाही का, दूध तापवायचं नाही का?
काय काय लय लवकर केला नमस्कार.
नमस्कार नमस्कार भावांनो बहिणींनो, चला या चहा घ्यायला.
हम्म
चहा ठेवली पहा आता.
हे पाहिजे इकडे बघा पप्पाचं चाललंय बघा, हात पाय धुवून आले तर आमचे केस वगैरे चालले. तिकडे आपला युवा आला चहा प्यायला, मम्मीला ठेवलेली चहा. पहा सकाळ मला चहा दिली नाही, पहिला म्हणतो चहा बंद, तो चहा बंद आता. आणि <laughs> तुम्ही थोड्या तुम्हाला कोणा देणार चहा. आणि एवढा का आता मस्त कबर मला चहा दिली. आणि काय म्हणती पहा मम्मी.
काय झालं, मला वाटलं ते चहा घेतील, मग ते आले साहेब लोक एकूण चहा घेऊन सनी.
हम्म
नाही तर तिघा जणांची टुली म्या, मला त्याला तर घ्यायची नाही पण हे घेतील. ते म्हणतात मी साहेब लोक पिऊन आलो, मग आता ती तिघा जणांची ठुलेली, म्हणलं आता घे तू, त्याला घ्यायचीच नाही.
तर मला चालला आता करा चहा बंद म्हणून, पण आता बंद करायचीच तर एवढं एक लास्ट टाइम पिऊन घेऊ, मग चहा बंदच आपली.
असं म्हणता म्हणता चहाच बंद होत नाही.
होती होती. पहा मंडळी नेमकी चहा पाणी झाली आता. आणि आता लागले बघा मम्मी स्वयंपाकाला. स्वयंपाकात काय सकाळचीच म मटकीची भाजी आणि मेथीची भाजी आहे, शेळ्यात भाजी का काय नाहीत आणि चपात्या पण पडलेल्या आहेत फक्त मम्मी पप्पासाठी दोघांसाठी. ते कशा जेवरीच्या आहेत मम्मा, जेवरीच्या भाकऱ्या टाकू राहिली.
हो
तर ह्या पहा मंडळी लपीट मळू राहिली मम्मी आता.
फुकट
आणि शिळ्या भाकरी, ही शिळी भाजी
त्यानं खाल्लीच नाही आज मेथीची भाजी, मी सकाळी बनवली तर दोघांना.
कोणी नाही खाल्ली, मी खाल्ली. अरे आहे मग जेवण करताना
हा
मी आता आम्ही दुपारी काय खाल्लंय मग?
खाल्ली, आम्ही जेवण करताना खाल्ली दुपारा.
हा.
नाही कोण म्हणलं मेथी भाजी खाऊच ना आम्ही, नाही थोडी म्हणलो.
हा मग खा ना, मग कशाला म्हणा लागलं तसं.
नाही नाही सांगू राहिलो मंडळीला.
हा सांगू राहिलो तुम्हाला.
हम्म तर मंडळी पहा आपल्या खायला इकडं मटकी ते तर सगळं आहेच, पण इकडं येवणी पहा काय आणले त्याला खायसाठी. हे घेऊन आलाय बघा सुकी पाणीपुरी. हे बघा अशी सुकी पाणीपुरी आणली, बसलाय आता खात. आणि त्या संग प्यायला येत थोडं आपलं तिखट पाणी पण आणलंय. मग मी स्वयंपाक पण झाला वाटतं. किती टाकल्यात मग?
बस झालं, एवढंच पाहिजे होते आम्हाला.
हो का झालं झाला मग तो स्वयंपाक.
पाणीपुरीवाल्यानं पाणीपुरी पा कशी दिली, नुसत्या पापड्या दिल्यात,
हम्म मंडळी पुरे नाही त्याच्यामध्ये, मम्मी म्हणते फक्त पपड्या आहेत.
नुसत्या पापड्याच दिल्यात, पुरी एक पण नाही. पाणीपुरी सुकी म्हणलं तर नुसत्या पापड्याला दिलंय लावून सनी, आणि जा घेऊन.
हे काय
मंडळी बसलेत पप्पा लगेच जेवायला. आणि आपली जे मेथीची भाजी आहे ना, थोडाफार रसा बनला होता मम्मीनं त्याच्यात. पप्पाला जेवताना लागते पार रसा, म्हणजे चुरून खायला पाहिजे. ते या पा इतकी मस्त तरी प्लेट भरून रसा काढलाय पप्पा पुरता मम्मीना. आणि घ्या रसा घ्या रसा घ्या रसा करू करू एवढा रसा द्यालाय काढून.
सकाळी म्हणजे शेंगदाणे लावून भाजी बनवली होती ना, तर थोडा रसा केलता.
हम्म
त्याला चुरून खायला लागत आहे, त्याच्यासाठी चुरूनच बनवावं लागत आहे काही.
लागत आहे. हे मटकी नाही तसं काही द्यायचे पप्पाला आहे ना पप्पा. मंडळी इकडे युवा पप्पा बसलेले आहेत जेवायला. मम्मीचं काय हरपलंय काय माहिती.
तेच खायला
आणि मला तर काही भूक नाहीये पा सध्या, तर काही भूक नाहीये. नंतर बघू भूक लागली तर जेव, पण नंतर कटाळा पण लय येतोय. नंतर बघू आता जेव वाटलं जेवण. मम्मीला पण जेवायचं नाही, मला वाटलं मला जेवायचं का नो? तुला भूक नाही का सध्या?
नाही, नंतर जेवण.
हा पाहू नंतर जेवू. मला वाटलं मग एकटाच जेवावं लागेल का नो. तर बा आता बघू आपण नंतर जेवण करू. चला
चला मंडळी या जेवायला. आपले ज्वारीच्या भाकरी, या ज्वारीच्या भाकरी, मेथीची भाजी, ज्वारीच्या भाकरी आणि मेथीची भाजी या खायला. आम्ही दोघं मालिकर राहिलो होतो जेवायचे.
या मंडळी जेवायला चला. बा इकडं सकाळचे मटकीन ते मी ते होतं, मटकीत खाल्ली पण मी ते खरंच तिखट आहे मम्मा.
हा मेथी तिखटच झाली होती, मेथीची भाजी तिखटच झाली होती माझ्याकडून. आम्ही दोघं मालिक राहिलो होतो जेवायचे. म्हणजे काल त्यानं बाजारातून मिरच्या आणल्या ना,
हम्म.
तर मिरच्या काय माहिती मी म्हणलं नसतील तिखट, मागच्या हप्त्याच्या तिखट नव्हत्या, त्याच्यामुळं मी शिल्लकच झाल्या त्या माझ्याकडून. तर झाली ती मेथी तिखट झाली मेथीची भाजी.
हम्म.
चालले जाता आमच्या दोघांचे जेवण, ते दोघं मग जेवलेत.
हम्म.
या तुम्ही पण जेवायला.
चला.
मेथीची भाजी ज्वारीच्या भाकरी या खायला, थंडीच्या चांगल्या असतात ना, या तुम्ही पण.